आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीची उंची जर नेसताना कमी पडत असेल तर ती साडीची उंची घरच्या घरीच कशी वाढवायची हे बघणार आहोत. आपल्या गृहिणींबरोबर अशा छोट्या मोठ्या गोष्टी काही घडत असतात आणि त्यातून आपण मार्ग काढत असतो किंवा उपाय शोधत असतो. तर मी आज तुम्हाला एक खूप छानशी आणि सोपी ट्रिक सांगणार आहे. जेव्हा आपण अशा साड्या खरेदी करतो तेव्हा या साडीची उंची कधी कधी कमी येते किंवा ही अशी साडी जर डिझायनर असेल तर अशा डिझायनर साड्यांची उंची कधी कधी कमी असते. आता यावर ते वर्क असल्यामुळे या साडीची उंची कमी झालेली आहे. ही साडी नेसल्यानंतर उंचीला अजिबात पुरत नाही, म्हणजे इथं कमरेकडं खोचायला अजिबात जागा शिल्लक राहत नाही. त्यामुळे आपण या साडीला एक ट्रिक करणार आहोत. तर यासाठी काय करायचंय, अगदी आपल्याला घरातीलही तुम्ही यासाठी मॅचिंगचं कापड वापरू शकता किंवा या साडीच्याच रंगाच्या मॅचिंगचे फॉलही वापरू शकतात. तर यासाठी कमीत कमी दोन फॉल लागतील. या साडीचा हा इकडचा खालचा भाग आहे आणि हा इकडचा वरचा भाग आहे. तर या साडीच्या नेसत्या पदराच्या इथं वरच्या बाजूला आपण याच साडीच्या कलरचं मॅचिंगचं कापड किंवा मॅचिंगचा फॉल वरतून जोडून घेणार आहोत. हा फॉल तुम्ही इथं असं सुईदोऱ्याने हाताने शिवून घेऊ शकता किंवा मशीनवर टिपही देऊन घेऊ शकता. आणि अशा साडीला जोडण्यासाठी साधारण दोन फॉल लागतात. इथं थोडंसं वेगळ्या रंगाचं कापड असेल तरी चालणार आहे. माझ्याकडं मॅचिंगचं कापड नव्हतं म्हणून मी या रंगाचं कापड घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे, सुरुवातीला या साडीचा हा जो नेसत्या पदराचा भाग आहे याच्या आतल्या बाजूला म्हणजे उलट बाजूला इथं खाली आपल्याला हे कापड किंवा फॉल जोडून घ्यायचा आहे आणि या कापडाची उंची साधारण अशी एक वीतभर घ्यायची आहे. तर इथं मी काय केलेलं आहे की हे कापड किंवा फॉल या काठाच्या खाली इथं ठेवून घ्यायचं आहे आणि वरतून अशी इथे एक टीप देऊन घ्यायची आहे मॅचिंगच्या दोराने, किंवा इथं तुम्ही सुई दोऱ्याने हाताने शिवून घेऊ शकता. तर हे आपल्याला कुठपर्यंत शिवत जायचं आहे ते सांगते मी तुम्हाला. संपूर्ण अशा या ज्या निऱ्या आहेत इथपासून तर आपण ही जी शेवटची निरी इथं खोचतो किंवा बंद करतो इथपर्यंत हा कापडाचा तुकडा किंवा फॉल जोडून घ्यायचा आहे. म्हणजे हा पदर खांद्यावर घेऊन झाल्यानंतर हा जो एवढा भाग आपण कमरेभोवती गुंडाळतो इथपासून तर नेसत्या पदरापर्यंत आपल्याला हा फॉल जोडून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे मी तुम्हाला निऱ्या घालून दाखवलेल्या आहेत आणि हे या पट्टीचं शेवटचं टोक आहे. हा जो पट्टीचा वरचा जोडलेला भाग बघू शकता, हा संपूर्णपणे खोचल्यानंतर हा असा आतमध्ये जातो, म्हणजे इथे हा पट्टीचा थोडाही भाग दिसणार नाही आणि आपल्याला ही पूर्ण उंचीमध्ये साडी मिळणार आहे. तर ही ट्रिक तुम्हाला नक्कीच उपयोगात येणार आहे. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.